कोविड नाईन्टीनच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र पंचेचाळीस वयोगटाच्या पुढील नागरिकांना लसीकरण करण्याचे काम थोड्याफार प्रमाणात येणाऱ्या लसींच्या तुटवड्यानंतर अगदी सुरळीत सुरू असून संगमनेर तालुक्यातील धांदरफळ येथेही सुमारे ऐंशी नागरिकांना लसीकरण करण्यात आले. जवळे कडलक आरोग्य केंद्राच्या वतीने नागरिकांना कोविशिल्ड लस देण्यात आली. जवळे कडलक आरोग्य केंद्राच्या वतीने संगमनेर तालुक्यातील धांदरफळ येथे पंचेचाळीस वयोगटाच्या पुढील नागरिकांना कोविशिल्ड लस देण्यात आली. केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर उषा नंदकर, कर्मचारी गायकवाड, हाडके, अर्जुन मंडलिक, शांताराम गडाख, आशा सेविका कवडे, मंडलिक वाकचौरे यांसह धांदरफळ ग्रामपंचायत कोरोना समिती व स्वदेश सेवाभावी संस्थेचे स्वयंसेवक यांच्या मदतीने येथील लसीकरण यशस्वीरित्या पार पडले. यावेळी सुमारे ऐंशी नागरिकांचे लसीकरण करण्यात आले. सदरील लसीकरण यशस्वीतेसाठी जिल्हा परिषद सदस्य रामहरी कातोरे, बाळासाहेब देशमाने, सरपंच भानुदास शेटे, अशोक वरपे, कामगार तलाठी मंगल डोंगरे यांसह पोलीस प्रशासन कर्मचारी आदींनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी संतोष नाईकवाडी.
आज धांदरफळ बुद्रुक येथे ऐंशी रॅपिड टेस्टिंग केले, त्याच्यामध्ये दोन पॉझिटिव्ह आढळले, बाकीचे निगेटिव्ह टेस्टिंगमध्ये आढळले. त्याच्यातले आपण सगळ्यांनाच आता अं, जे अठ्ठ्याऐंशी पैकी ऐंशी पैकी अठ्ठ्याहत्तर लोकांचं केलं व्हॅक्सिनेशन आणि दोन अजून दुसरे घेतले आणि त्यांचे टेस्टिंग करून त्यांना पण दिली लस.
आज या ठिकाणी धांदरफळ बुद्रुकमध्ये जिल्हा परिषद सदस्य कातोरे साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला ऐंशी डोस मिळाले. त्यातील दोन रुग्ण पॉझिटिव्ह निघाले. आम्ही त्यांचं विलगीकरण कक्षामध्ये त्यांना पाठवण्यात आलं आणि आमचं गाव एक आता थोडंसं करोनामुक्त होऊ राहिलेलं आहे. याच्यामध्ये सगळी जे आरोग्य विभाग, ग्रामपंचायत, महसूल, पोलीस पाटील या सर्वांचं सहकार्य आहे. सर्वांचे आम्ही शतशः आभारी आहोत.